अण्णा कुठं चाललाय?
चाललं मी माझ्या बहिणीच्या इथं.
अण्णा चालल्यात आत्याची इथं.
मी निघालो होतो पप्पांना सोडवायला, कारण का आमच्या इथं रिक्षा यायला जरा कानकसरच करतात, त्याच्यामुळं पप्पांना कंपनीवरती सोडलं आणि पप्पांनी मला टाटा बाय बाय केला. पप्पाला म्हणलं पोचल्यावर फोन करा एक मला. पप्पाला सोडून मी घरी निघालो होतो. पप्पा गेल्यात आता आत्याच्या इकडं, पण पप्पाचा जीव माझ्याकडं आणि माझा जीव पप्पाकडे, एवढं मात्र खरं नक्की होणार. घरी आल्यानंतर चहा आणि करंजीचा नाश्ता केला. पप्पा म्हणले घरी आल्यानंतर तू नाश्ता कर, कारण का मला ऊन वाढलं का नाही पुढं गाड्या भेटायला अवघड होईल. मी निघालो होतो वावरात, कारण का दोन दिवस झालं होतं वालाला पाणी नव्हतं दिलं. जाताना पप्पांनी पण सांगितलं होतं की जाऊन वावरात पाणी दे.
गाडी सावलीत लावली, आता पहिलं वावरात जातो. आपली गाडी जर सावलीत नसेल ना उन्हाच्या तडाख्यात लगेच पॅटर्न उडून जाते. आणि कालच्याला तर फिरायला गेल्यामुळे ना झाडं फार सुकल्यात. पहिले ह्याला मोटर पाणी चालू करायला लागणार ह्याला पहिले. तर पप्पा गेले म्हणले मलाच बघायला लागणार आहे वावरातले. भावाला काही इंटरेस्ट नाही शेतात. चल म्हणलं होतं मला जातो आता, म्हणलं जातो बाबा, आम्हालाच करायची शेती. त्यांनी तर फ्यूजच काढून ठेवायला लागल्यात. पहिला फ्यूज टाकायला लागला. कधी काय लाईट कधी कधी येते जाते, स्टार्टरची बी वाटते घरच्यांना. आईला लाईट का नाही लागली? लाईट गेली काय? फ्यूज टाकले तरी लाईट नाही आले म्हणल्या लाईटच गेली असं. बघू एक जणाचं इथं खोकं आहे, त्या खोक्यात लाईट असली तर चालू पण आहे, पण त्याच्या खोक्यात तर चालू असलं ना लय मोठ्याने आवाज मारतं बांग. त्याचं खोकच आवाज नाही मारत, मला नाही वाटत चालू असं. नाही चालूच नाही. मी म्हणलं होतं ना त्याच्या मोटर चालू असले ना खोकं लय मोठ्याने आवाज मारते, त्याच्यावरून तर आम्हाला कळतं ना लाईट आली. आणि त्याचा बोर बी चालू असतो, आता बोर पण बंद आहे. नेमकं आलोय पण लाईटच नाही. नकटीच्या लग्नाला सतरा बिघन वाटतं लाईट कोणी तर फ्यूज टाकला बरं का. काय आमचं बी मोटर चालू झालं असं ना आता मला बघाय पाहिजे जाऊन, नाही तर कोणी परत काय होतं माहिती का, कुणाची मोटर चालली नाही ना शेव फ्यूज काढतो तो फ्यूज बंद करतो. आपली बी मोटर झाली चालू.
टिप टिप चालू झाले आता झाडाला. बरं झालं म्हणलं. इथले लोक काय एवढे नाही शहाणे कोण. ह्याचं चालत नसलं की ते बंद करतो आणि ह्याचं चालत असले की ते बंद करतो. मध्येच मरण होतं आमच्यासारख्यांचं. आम्हाला नाही डीपी काय करता येत म्हणलं आम्ही काय जाऊ चटायला. झटक्यावर फटका निघायचा बार डायरेक्ट.
मला काय आता काम नव्हतं, ड्रीप पण चालू झालं. ड्रीप असलं की एवढाच फायदा होतो, बटन टाकायचं आणि आरामात बसायचं. मला आहे ना पप्पांचा फोन आला होता. पप्पा म्हणले वावरात आलाय का? पप्पाला म्हणलं वावरात येऊन झाडांना पाणी चालू केले. पप्पा म्हणले दोन दिवस आपण काय भिजावलं नाही, आता चालू ठेव आणि डायरेक्ट घरी जा. पप्पा मला असं का म्हणलं माहिती का, मी रानात काय गप नाही बसत, डायरेक्ट झोपतो, त्याच्यामुळे इचुकाटाचं ब्याव वाटतंय पप्पाला, त्याच्यामुळे पप्पा म्हणले डायरेक्ट घरी जा आपला. पप्पांचा फोन आलता तेव्हा हे दोन शब्द माझ्या कानावर पडले, वावरात थांबू नको, आता घरी जा, दोन दिवस काय आपण भिजावलं नाही. त्या क्षणी मी घरी चिंगरीव गाडीवर निघालो. घरी आल्यावर म्हणलं प्यायचं पाणी संपलंय. मी न भाऊ निघालो होतो प्यायचं पाणी आणायला. फुकटचं पाणी बंद केलं आणि डायरेक्ट पैशावरचं पाणी न्यायला आलो होतो. कसं आहे माहिती का, स्वतः माणूस धंद्यात असला का नाही धंदा कधी बी टॉपलाच असतो. मी न भाऊ निघालो होता तर पाण्याची बाटली घेऊन घरी. घरी आल्यावर आम्ही सगळेजण जेवायला बसलो होतो. विषय असा झाला होता की पाण्या वाचून जेवायला थांबली होती. ही तरा झाली माशावानी, मासा पाण्याविना राहत नाही आणि माणूस पण पाण्याशिवाय राहत नाही. दोन दिवस उपाशी राहीन पण दोन दिवस पाण्याशिवाय नाही राहू शकत माणूस.
माझा मोबाईल तापायला लागल्यावर मी काय करतो माहिती आहे का, आता व्हिडिओ एडिट करताना ना मोबाईल जरा हिट होतो, त्याच्यासाठी मी काय करतो माहिती आहे का, फडकं गरम करायचं त्याच्यावर मोबाईल नाही, फडकं गार करायचं त्याच्यावर मोबाईल ठेवायचा. म्हणजे कसं मोबाईल तापत पण नाही, प्रॉब्लेम पण सॉल्व.
पाच वाजता आईने मस्तपैकी चहा ठेवला होता. चहा करंजीचा मस्तपैकी बुकना पाडला. जोपर्यंत आपल्या करंजी संपत नाही की नाही तोपर्यंत करंजीचा बुकनाच पाडायचा. आठ वाजल्या होत्या. मी निघालो होतो भावाचा डबा द्यायला. तो म्हणला अरे डबा झालाय का नाही? भावाचा डबा गेटावरती दिला. मागं जी पोरगं आहे का नाही त्याला वाटलं मी त्याचाच डबा घेऊन आलोय, त्याच्यामुळे चिंगरी वालतं. घरी आल्यानंतर मी आणि मम्मी जेवायला बसलो होतो. घरात जरा दोघं जेवत होतो, पप्पा नसल्यामुळे लय शांतता जाणवत होती घरात. जेवायला केलं होतं अंड्याची पोळी आणि चपाती. त्याच्यानंतर आईच्या हातची मी मालिश केली. आईच्या हातची मालिश नाव्याच्या बी मालिशला मागं टाकते, असली आईची मालिश असते. नावी काय उरकायला बघणार, पैसे घेणार. आई तसं कसं मन लावून करणार. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. Good night.